आपण पाहत आहात national circle news.
Morshi Chandurbazar मार्गावर चारचाकी वाहनांच्या धडकेत दुचाकी स्वाराचा जागेवरच मृत्यू. अपघातामध्ये मृत झालेल्या व्यक्तीचे नाव रतन प्रभाकर ठेवले, वय सत्तेचाळीस वर्ष, राहणार बऱ्हाणपूर, तालुका मोर्शी येथील असून हे कामानिमित्त दुपारी बारा वाजताच्या दरम्यान दुचाकी क्रमांक एम एच सत्तावीस A S zero three six फाईव्हने chandurbazar येथे कामानिमित्त जात असताना विरुद्ध दिशेने येणाऱ्या चारचाकी टाटा एस वाहन क्रमांक M H zero one B R one eight double one या वाहनाला समोरासमोर धडक लागून यामध्ये दुचाकी स्वाराचा जागेवरच मृत्यू झाला. सदर घटनेची माहिती शिरखेड पोलिसांना मिळताच ठाणेदार सचिन लुले यांनी घटनास्थळावर धाव घेऊन घटनास्थळाचा पंचनामा कारवाई केल्यानंतर मृतदेह उत्तरीय तपासणीकरता उपजिल्हा रुग्णालय chandurbazar येथे पाठविण्यात आला. पुढील तपास ठाणेदार सचिन लुले यांच्या मार्गदर्शनात शिरखेड पोलीस करीत आहेत. national circle news जिल्हा प्रतिनिधी अनिल ठाकरेसह मुख्य संपादक प्रताप गवई.